गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमो पार्वती पदे, हर हर महादेव. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे अमित राळे व्लॉग. तर कसे आहात तुम्ही? सर्व ठीक चाललंय ना? तर आज आहे एक मस्त राईड, तुम्ही पण एन्जॉय करा. तर नक्की बघा व्हिडिओ हा पूर्णपर्यंत, आणि ब्लॉगवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा हा, आणि लाईक पण करा. चला चल भेटू पुढे. एकदम थंड वातावरण आहे यार, असंच वातावरण राहू दे. बाबा हा ब हा ब हा ब गोंगाटा आईच्या गावात. आईला आईला अगं हे काय, हे सगळे पनवेलचे, हा पनवेलला निघणार आहेत, पनवेलचे रायडर आहेत आपले. पॉईंट आहेत ना तिकडे भेटणार, मज्जा आहे. आपण जाऊया देवदर्शनाला. देवदर्शन व्लॉग, देवदर्शन व्लॉग आहे हा आज. टक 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 नार नार ना नार ना ना. मॅप नाही लावला, मॅप आपल्याला माहिती आहे. तुम्हाला काय सांगणार, आता रोड तुम्ही बघाल तर तुम्हाला कळेलच कुठं चाललो आपण. तर ओळखा पाहू बाकी चल रहा है अपना मस्त मस्त मगन. टकर टकदन टकर टकदन टकर. ट्राफिक आहे त्या साईडला, बघितलं बघितलं मॅपमध्ये तर. याला मस्त खाली भेटला हा, मचवण्यासारखा रोड आहे हा. आता गर्दी नाही असं I think. हे रस्त्यामध्ये खड्ड्यात की खड्ड्यामध्ये रस्ते काय कळतच नाही. म्हणजे स्लोपवाले येतात ना तेव्हा थोडं डिसबॅलन्स होतो म्हणून, म्हणजे वर खाली होतं. आणि अच्छा भी नाही लागला ना.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आता पोचलो आहे एम एम आर डी काय आहे तुझ्या दहिसर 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 मेट्रोला पोचलो आहे आता जस्ट. आईच्या गावात त्याच्या आपली बेस्टी. हो भाई, हे आता बंद नसतं केलं ना. हो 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 हो, अरे अरे अरे, धुवाधार गेम प्ले फुल. इथं ब्रेक दाबणं म्हणजे ना काय पप्पी घेत आहेत काय?
I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless. Burning the bridge that keeps us. I'm here and I'm feeling.
हां, आता आपण पोचलोय I think Bhayandar खाडी. एकदम ब्रिज हलतोय आईच्या गावात. सूर्य बघा वरती आलाय, एकदम मस्त नजारा आहे. एक फोटो काढूया आणि निघूया आपण.
Yeah.